माझे व्ह्यूज येऊ न येऊ, लोक सबस्क्राईब करू न करू, फक्त मला एकच असतो की नाही लोकांचं कल्याण हो, लोकांना. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामीचे. तर आता श्रावण सर्वात आधी तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करत नाही तर असं अजिबात करू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जो की फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला एवढं चांगलं नॉलेज भेटत आहे तर सबस्क्राईब करायला पैसे नाही आहे. शेअर करायला चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला माहिती असतात, देवांची पूजा कशी करायची, कोणत्या स्वामींची सेवा करायची आहे, I mean स्वामींची कोणत्या सेवा करायचं आहे, तर तुम्ही शेअर करा तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि त्यानंतर लाईक करा. सगळ्या हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, याला चार्जेस काहीच नाही आहे. तर सर्वात महत्त्वाचा आजचे टॉपिक आहे, आपण नेमकं काय चूक करतो की आपण सगळ्या गोष्टी करतो पण जिकडं काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात त्यामुळे चुका होऊन जातात, मग ते सीधा व्हायचे कामं उलटे होऊ लागतात आपल्या आयुष्यामध्ये. तुम्हाला असं भरपूर वेळा वाटत असेल की एखादं तुम्ही मंत्र जाप करत आहे तर त्या गोष्टी तुम्ही करता आहे, पण ते गोष्टी जसं जॉबसाठी तुम्ही जर एखादी सेवा करताय तर त्या गोष्टी उलट होत आहे, कारण प्रॉपर आपल्याला त्याबद्दल नॉलेज नाही आहे. प्रॉपर नॉलेज असणं हा गरजेचा आहे. Half knowledge is very dangerous ज्याला असं म्हणलं जातं. थोडं माहिती तुम्हाला आहे तर ते खूप डेंजर आहे तुमच्यासाठी. परिपूर्ण माहिती असणं हे गरजेचं आहे, कारण पूजा पाठ हे सगळे शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही जर केले असेल तरच तुम्हाला त्या पूजेचा फळ भेटतो, नाहीतर अजिबात भेटत नाही. उलटं ते गोष्टी उलटं होत राहतात मग असं आहे. त्याच्यामुळे आता मी जे 100% लोकं ही चूक करतात, ॲक्च्युली ह्याच्या आधी मलासुद्धा माहिती नव्हतं, जोपर्यंत मला माहिती नव्हतं तेव्हा मी सुद्धा ही चूक करायची आणि मला 100% खात्री आहे की तुम्ही पण ही चुका करत असता. त्याच्यामुळे आपली इच्छा पूर्ण होत नाही. आपण सेवा करत राहतो, कुलदेवतेची सेवा करत राहतो, पूर्वजांची सेवा, जे आपले पूर्वज आहे, जे पितृदोष आहे त्याच्यासाठी आपण काही ना काही पर्याय करत राहतो, सगळ्या गोष्टी करतो, तरीही आपले प्रश्न सुटत नाही. ज्या वस्तूसाठी आपण धावपळ करत असतो त्या वस्तू आपल्याला अजून लांबली जातात. का? सर्वात महत्त्वाचा जे रिझन आहे, आपण सगळे काहीतरी पाहिजे म्हणून आपण देवांची पूजा करतो आणि जेव्हा आपण पूजा करतो, मंदिरात जातो, घरात तर ते गोष्टी नाही, पण जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपण नेमकं काय करतो, जेव्हा आपण फेरा मारतात देवांचं मंदिरामध्ये जाऊन, गाभाऱ्यामध्ये जाऊन त्यांना नमस्कार केला, बाहेर आलं, मस्त त्यांची परिक्रमा करतो आपण, फेरा मारतो. जेव्हा परिक्रमा करतो त्यावेळेला आपण जे देवाचे पाठ आहे, बॅकसाईड आहे, ते देवाची पाठीला पण आपण पाया पडतो आणि हा अति चूक आहे. देवाची पाठ कधीही पाया पडायचं नसतं. आपले जे देव असतात, जे गुरु असतात, त्यांची पाठ आपण कधीही बघायची नसते, कारण पाठीमध्ये असं काही नसतो की जे आपण बघितलं ना आपलं चांगलं होणार आहे, कारण जे काही आहे तो समोर आहे, समोरचा भाग आहे, देवांचे डोळे आहेत, देवांचा आशीर्वाद आहे आपल्याला, सगळ्या गोष्टी जे काही आहे, जे चांगल्या वस्तू आहेत, बॅक साईडला काहीच नसतं. आपलं काही बॅक साईडला चांगलं असं काही आहे का? काहीच नसतो, तो पूर्ण रिकामा असतो. तर बॅक साईडला दरिद्री असते, स्पेशली देवतांची. जसं गणपतीचा आता मी ह्याच्या आधी व्हिडिओ बनवलेला आहे, गणपतीचं भरपूर जण असं आपलं जे देवारा सॉरी जे दरवाजा आहे, दरवाजाच्या वरती गणपतीचा आपण फ्रेम लावतो, गणपतीची आपण मूर्ती बसवतो टाईल्समधलं, ते अति चूक आहे. कारण गणपती जे बाहेर असतात ते एकतर आपले गार्ड नाही आहेत की ते बाहेर असणार आहेत, ते आपले देव आहेत. आपला एखादा लेकरू, आपला एखादा प्रियजन व्यक्ती, आपण त्यांना बाहेर थांबू का? नाही थांबवणार आहे. आपण त्यांना घरात बोलवतो, घरात त्यांची सेवा, प्रेम, आदर करतो. आपण पण गणपतीला बाहेर ठेवतो आणि गणपती जेव्हा बाहेर असतात तर त्यांचं जे मुख आहे, जेव्हा त्यांचं तोंड आहे जो चांगला आहे, चांगला भाग जो आहे तो बाहेरच्या साईड असतो आणि त्यांची जी पाठ आहे जो बेकार आहे, बेकार नाही नाही म्हणजे त्याच्याने काहीच फायदा नाही आहे आपल्याला. पाठीला काही नसतो ना, कोणत्याही देवाचा असो किंवा माणसाचा असो, पाठीमध्ये काहीच नसतो. आणि तो जो पाठीचा भाग आहे तो आपल्या घराकडे येतो आणि देवाच्या पाठीमध्ये दरिद्री असते. तर आपण जातो पूजा करायला, कामं व्हायला, चांगल्या गोष्टी व्हायला, पण ते उलटं होतं. मग आपण काय करतो की जेव्हा आपण फेरा मारतो तेव्हा आपण बॅक साईड, देवाची जी बॅक साईड आहे त्यालासुद्धा डोकं लावून येतो. तिकडेही भरपूर जण, इव्हन त्र्यंबकेश्वर मी मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये बघितलेलं आहे आणि ह्या गोष्टी मी सुद्धा फॉलो करायची ॲक्च्युली. पण आता मला कळालेलं आहे. तर माझं ज्या गोष्टी मला कळालेल्या आहेत, जे चांगलं आहे ना, माझं फक्त एकच मनात असतो, माझे व्ह्यूज येऊ न येऊ, लोक सबस्क्राईब करू न करू, फक्त मला एकच असतो की नाही लोकांचं कल्याण हो, लोकांना चांगल्या म्हणजे एखादी मी सेवा सांगितली किंवा मी कोणतीही एखादी नॉलेज तुम्हाला सांगितली आणि ते तुमच्या ते नॉलेज तुम्ही फॉलो केलो, त्या सेवा तुम्ही केल्या आणि तुमचं जर आयुष्य बदललं तर तुम्ही मनातून मला काय देणार आहेत, आशीर्वाद देणार आहे. तो मला कुठं ना कुठं खूप म्हणजे फायदेशीर असणार आहे. का? कारण की जेव्हा ज्या वेळेला आपली परिस्थिती खराब असते, प्रत्येकाच्या अप्स अँड डाऊन्स प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात, प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात. तो मोठा असो, लहान असो, सेलिब्रिटी असो, फिल्मस्टार असो, कोणीही असो, काही फरक नाही आहे. तर अप्स अँड डाऊन सगळ्यांच्या लाईफमध्ये असतात. तर ज्या वेळेला पैसा कामी येत नाही, पैसा आता समजा माझ्या लाईफमध्ये काहीतरी क्रिटिकल कंडिशन आहे, त्यावेळेस जर माझ्याकडे पैसा नाही आहे ते मी माझं घर विकेन, शेत विकेन, जे माझे प्लॉट आहे ते विकेन, मी स्वतःला काहीही करून पैसा ते घेऊन येणार आहे. पण ज्या वेळेला आपल्या पुण्याची कमाई येते, कारण जेव्हा पैसा संपतो, पैशाचा खेळ संपतो, तिकडून पुण्याचा खेळ सुरू होतो. जिकडून पैशाचा खेळ संपतो तिकडून पुण्याचा खेळ सुरू होतो. तर मी असं नाही बोलू शकत, पैसा आपण उधार घेऊ शकतो, उसने घेऊ शकतो, पण पुण्य आपण कोणाकडून उसने घेऊ शकत नाही. त्यामुळे पुण्य आपण स्वतः कमवावं लागतो स्वतःसाठी. आपण पुण्य एक अशी गोष्ट आहे ना, जे तुम्ही कमवणार आहे तुमच्याकडेच राहणार आहे, ते दुसऱ्या कोणाला कामी येणार नाही की नाही. जसं आपण पैसा उधारी घेऊ शकतो तसं पुण्य घेता येत नाही. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला करायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही मंदिरात जाणार आहे, ह्या चूक मी सुद्धा करायची, आता मला जाणून माहिती पडला म्हणून मला असं वाटतं की नाही. आणि मी चॅनल बी मला खूप महादेव स्वामींचा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही चला दुसऱ्यांचंही भलं व्हायला पाहिजे, म्हणून ह्या चॅनल ओपन करायचं, क्रिएट करायचं उद्देशच ते आहे की लोकांपर्यंत स्वामींची सेवा पोहोचायला पाहिजे, ज्याला आपण स्वामींच्या भाषेमध्ये ग्राम अभियान म्हणलं जातो. तर ग्राम अभियान असं नाही की आपण पायी पायी जाऊन लोकांच्या दारं ठोकून त्यांना सांगितलं तरच ग्राम अभियान होतो. ग्राम अभियान हा सर्वात महत्त्वाचा जे मीडिया आहे तो यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, की किती लांब लांब असे गाव आहे जिकडे आपण जाऊ शकत नाही, पण हा यूट्यूबच्या माध्यमाने, व्हिडिओच्या माध्यमाने, फेसबुक, इन्स्टाच्या माध्यमाने तो लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तर माझ्याकडून ही स्वामींना दिलेली एक गिफ्ट आहे, जे मी यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचा प्रचार प्रसार करणार आहे. ज्या गोष्टी मला झालेल्या आहेत ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही मला माहिती भेटली ॲक्च्युली, म्हणजे खरंच गोष्ट आहे ही ॲक्च्युली, आणि आणि 100% लोक हे करतात चुका, म्हणून म्हणलं की नाही, आपल्याला व्हिडिओ तर बनवायलाच पाहिजे, कारण चांगल्या गोष्टी मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ज्या गोष्टी मला चांगल्या झालेल्या आहेत ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे, जेणेकरून सगळ्यांचं भलं व्हायला पाहिजे. तर कारण जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल चांगली भावना ठेवतो ना, दुसऱ्यासाठी काही मागतो ना, देव आपल्यास कधी कमी पडू देत नाही. मग आपल्याला मागायची काही उरतच नाही आणि आयुष्यामध्ये काहीच राहत नाही उरण्यासाठी, मागण्यासाठी, तर देव आपणच देतात. तर तुमचा नक्की सगळ्यांचंच भलं होणार आहे. आणि आवडला असेल व्हिडिओ तर सबस्क्राईब करून घ्या. आणि दुसरं कोणी आहे ज्यांना तुम्हाला वाटते की नाही माझी बहीण आहे, माझा भाऊ आहे, ते पण असंच करतात, तर त्यांना शेअरसुद्धा करा हा व्हिडिओ. तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.